अठरा वर्षाच्या खालचा मुलगा गाडी घेऊन तो ॲक्सिडेंट करतो, त्याचे वडील माझ्याजवळ येतात, हा हर्षवर्धन जागीरदार आहे, तो ते करतो. पण म्हणून मिलिंद गवळीला हे पटलेलं आहे की नाही नाही गाडी घ्या लहान मुलांनी आणि कोणालाही उडवा, तर ते मला ते पटणारी गोष्ट नाही आहे.
सर्वप्रथम मी सीमा कांबळे, Tellychakkar Regionalमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुम्ही पुन्हा एकदा एका नव्या भूमिकेतून पुन्हा मालिका विश्वात पदार्पण केल्याबद्दल.
नमस्कार,
तर पहिला प्रश्न असा आहे की मालिकेत जो संघर्ष दाखवलाय तो आजच्या समाजाशी कितपत कनेक्टेड आहे असं तुम्हाला वाटतं?
thank you. आजच्या समाजाशीच कनेक्टेड आहे, आजच्या परिस्थितीशी कनेक्टेड आहे, विषय आजचा आहे आणि याच्यावर खूप लेखकाने, निर्मात्याने किंवा चॅनलनी, चॅनल हेडनी खूप याच्यावर अभ्यास करून हा विषय मांडलेला आहे. तर मला असं वाटतं की हा आजचा विषय असल्यामुळे, कंटेम्पररी विषय असल्यामुळे लोकांना खूप भावेल आणि कायद्याविषयी बऱ्याचशा चुकीच्या समजुती लोकांच्या आहेत. म्हणजे आपल्याला पूर्वीपासून एक गोष्ट नेहमी कानावर पडली की कोर्टाची पायरी चढू नये, पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, पण कुठेतरी अन्याय झाला तर ते अन्याय सहन पण करू नये. जर बऱ्याचशा समाजामध्ये बऱ्याचशा लोकांवर अन्याय होतात, एस्पेशली स्त्रियांवर अन्याय होतात आणि मग त्या गप्पपणे सहन करतात, तर ते पण चुकीचं आहे. त्यामुळे आमच्या मालिकेतली जी ऊर्जा आहे, अनुष्का जे कॅरेक्टर प्ले करते आहे, तिचे वडील वकील आणि ती पण वकील होते, तर ते कॅरेक्टर असं आहे की ते अन्यायाविरुद्ध लढते, ती ती सपोर्ट करते. तर कुठेतरी करमणुकीबरोबर प्रबोधन पण या मालिकेमध्ये, त्यामुळे विषय तर कम कंटेम्पररी आहे, बरं नुसता कायद्याचा विषय नाही आहे, तर ही लव्ह स्टोरी आहे, एक प्रेमकथा आहे आणि त्यामुळे त्याचं टायटल वचन दिले तू मला असं छानसं. त्यामुळे हर्षवर्धन जागीरदारचा जो माझं कॅरेक्टर आहे त्याचा मुलगा आहे शौर्य, शौर्यची आणि ऊर्जाची एक छानशी लव्ह स्टोरी पण बघायला मिळाली.
तर दुसरा प्रश्न असा आहे की विलन म्हणून काम करताना तुम्हाला अ, असं कधी म्हणजे आपण आपला कॅरेक्टर असं तसं नसतं, आपल्याला ते एका दाखवण्यासाठी आपल्याला करावं लागतं, तर ते कॅरेक्टर करताना तुम्हाला असं कधी वाटलं का की हे खो माझ्यासाठी थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण अगोदर जी जो मी रोल केला होता त्याच्याशी आणि ह्याच्याशी थोडंसं वेगळं पण आहे, तर तुम्हाला असं काय म्हणजे अनुभव काय सांगाल तुम्ही ह्याबद्दल?
नाही, ते कॅरेक्टर जरी लेखकाने विलन म्हणून लिहिलेलं असेल किंवा बघताना प्रेक्षकांना ते विलन म्हणून परसीव्ह करते प्रेक्षक, पण मी करताना ते विलन म्हणून कधीच करत नाही, ते कॅरेक्टर म्हणून करतो. ते पॉझिटिव्ह निगेटिव्हपेक्षा ते कॅरेक्टर काय बिलीव्ह करतं आता हर्षवर्धन जागीरदारच्या बाबतीत तो एक निष्णात वकील आहे, कायदा घोळून प्यालेला आहे, तो कधी हरलेला नाही. हरणं त्याच्या शब्दकोशात शब्दच हा शब्दकोशात नाही आहे. त्यामुळे असा माणूस ज्यांनी आपल्या मुलाला सुद्धा वकील केलेला आहे, वकिलीवर त्याचा विश्वास आहे, कायद्यावर त्याचा विश्वास आहे, आणि त्याच्याकडे जो क्लायंट येतो, केस घेऊन येतो, त्याच्यासाठी तो आतोनात प्रयत्न करून त्याला तो त्याच्यातनं सोडवतो किंवा ती केस त्याच्यासाठी जिंकून देतो, त्याची बाजू त्या अशा पद्धतीने मांडतो की ती केस तो जिंकतो. त्यामुळे त्याचं म्हणणं असं आहे की मी कायदा बदलत नाही, कायद्यात जे लिहिलं आहे तेच मी जज समोर अशा पद्धतीने मांडतो, त्यातले जे काही लूप होल्स असतील. त्यामुळे जर तो विलन नाही आहे, जर अगदीच त्यांनी चुकीच्या माणसाला जर सोडवलं असेल तर मग कायद्यामध्ये काहीतरी कमतरता असू शकते, पण हर्षवर्धन जागीरदारमध्ये काही कमतरता नाही असं तो बिलीव्ह करतो. त्यामुळे की वेगळे इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे ते. निगेटिव्ह पॉझिटिव्ह असा आता प्रेक्षक बघताना ते ठरवतील. ते मायबाप प्रेक्षक आहे, त्यांना माहिती आहे की, आणि ते सुजाण प्रेक्षक आहे, त्यामुळे जरी मी ते निगेटिव्ह कॅरेक्टर केलं तरीसुद्धा त्यांना माहिती आहे हा अभिनय करतोय किंवा हे कॅरेक्टर आहे. त्यामुळे एक खूप छान प्रवास सुरू झाला आहे हा हर्षवर्धन जागीरदारचा.
तर तुमचं पूर्वीचं पण कॅरेक्टर थोडंसं ग्रे होतं आणि ह्या पण ह्यामध्ये थोडंसं ग्रे आहे, तर त्या दोघांमध्ये तुम्हाला डिफरन्स काय वाटला करताना?
नाही नाही मला असं वाटतं की कुठलाही माणूस किंवा कुठलंही कॅरेक्टर कम्प्लीट व्हाईट किंवा ब्लॅक नसतं. प्रत्येक माणूस ग्रे असतो, परिस्थितीप्रमाणे तो ब्लॅक अँड व्हाईट ठरतो. म्हणजे एखादा माणूस आयुष्यभर शांत असतो, पण एका पॉइंटला तो खूप चिडतो आणि त्याच्याकडनं काहीतरी घडतं म्हणून तो ग्रे होतो किंवा ब्लॅक होतो. तर परिस्थितीप्रमाणे माणूस किंवा त्याचे विचार किंवा त्याचं वागणं बदलत जातं. तर याच्या आधीचे पण जे मी कॅरेक्टर्स केले ते ग्रे ब्लॅक व्हाईट असं नाही केले, तर त्याच्यात काही गोष्टी ब्लॅक होत्या, काही गोष्टी व्हाईट होत्या, काही गोष्टी ग्रे होत्या. तर ते प्रत्येक माणसामध्ये असतं. त्यामुळे तुम्ही जर हिरो जरी म्हटला तर हिरोमध्ये ग्रे शेड नसतो का? तर असतो, पण आपण त्याला हायलाईट करत नाही, आपण हायलाईट त्याची पॉझिटिव्ह साईड. तर त्यामुळे डेली सोपमध्ये जे हायलाईट केलं जाईल तसं ते चित्र दिसत जाईल. आणि हा हा प्रवास आहे. तुम्हाला एका पॉईंटला हर्षवर्धन जागीरदार हा पॉझिटिव्ह पण वाटेल,
बरं, आता मालिकेमध्ये तुमचं एक प्रतिष्ठित वकिलाचं एक भूमिका आहे, तर त्यातले असे काही निर्णय घेताना कधी तुम्हाला अ, की नाही मी एक म्हणजे तुम्ही स्वतः एक कॅरेक्टर म्हणून नाही तर एक माणूस म्हणून तुमच्या मनावरती कधी असा परिणाम झालाय का त्या गोष्टीचा, किंवा तो निर्णय घेताना नाही मी जर ह्या जागी असलो तर मी असं कधी केलंच नसतं किंवा मी असं अपोजिट केलं असतं?
केलंच नसतं का? नक्कीच बऱ्याचशा वेळेला आपण जी भूमिका करतो त्या भूमिकेचं वागणं, बोलणं, त्याचे विचार ते आपल्याला पटतातच असं नाही आहे. आता एक केस होती की तो मुलगा अगदी अठरा वर्षाच्या खालचा मुलगा गाडी घेऊन तो ॲक्सिडेंट करतो, त्याचे वडील माझ्याजवळ येतात ती केस घेऊन की मुलाला वाचवा म्हणून. आता त्या मुलाला तो वाचवतो, हा हर्षवर्धन जागीरदार आहे, तो ते करतो. पण म्हणून मिलिंद गवळीला हे पटलेलं आहे की नाही नाही गाडी घ्या लहान मुलांनी आणि कोणालाही उडवा, तर ते मला ते पटणारी गोष्ट नाही आहे किंवा त्याच्या मी विरोधातच आहे. सो खूपशा गोष्टी असतात कलाकाराला त्याच्या विचारांमध्ये ती भिन्नता असते, कॅरेक्टरचे विचार आणि त्याच्या विचार ती ते असणारच आहे. नाही तर मी काय, मी स्वतः milind gavali प्ले करतच नाही आहे. मी प्ले करतोय हर्षवर्धन जागीरदार, त्याचे विचार कम्प्लिटली मिलिंद गवळीपेक्षा खूप वेगळे असेल किंवा लेखकाने जे लिहिलं आहे त्याच्या विचारांपेक्षा वेगळे असतात. पण लेखक त्या कॅरेक्टर काय विचार करेल या अनुषंगाने तो लिहितो. त्यामुळे आपण बघताना एक कॅरेक्टर उभा राहतो, तो खरा वाटायला लागतो. अनिरुद्ध देशमुख खरा वाटायला लागतो, तो खरा नव्हताच कधी, ते कॅरेक्टर होतं, त्याचे वेगळे विचार वेगळे होते, त्याचं सगळं, आणि ते मेक बिलीफ कॅरेक्टर होतं, ते खरं थोडी होतं, खरं नव्हतं ते. त्या गोष्टीमधलं एक कॅरेक्टर असं उभं केलं आणि छान पद्धतीने उभं केलं. तसंच हर्षवर्धन जागीरदार एक छान पद्धतीने उभं राहणार आहे असं मला वाटतं.
बरं, शेवटचा प्रश्न आहे की मालिका प्रेक्षकांना कोणता अनुभव तुम्हाला ह्यातून म्हणजे ह्या मालिकेतून तुम्हाला कोणता अनुभव देता येईल किंवा असा मेसेज तुम्ही ऑडियन्सना काय देणार या मालिकेत?
एक तर ही प्रेमकथा आहे, त्यामुळे माणसाने प्रेम करावं, सगळ्यांवर प्रेम करावं, माणसावर करावं, निसर्गावर करावं, प्राण्यांवर करावं. तर प्रेम हा एक या सेंट्रल थीम या मालिकेची आहे. दुसरं, बॅकड्रॉपला कायदा आहे, कोर्ट आहे, वकील आहे. तर बऱ्याचशा लोकांवर अन्याय होतो समाजामध्ये आणि ते सहन करतात. तर न्यायव्यवस्था आहे आपल्याकडे, त्याचं पण प्रबोधन या मालिकेतनं होईल किंवा आपल्याकडे कशा गोष्टी घडतात, कोर्टामध्ये काय होतं, कसं साक्षीदार साक्ष देत नाही घाबरून म्हणून एका अन्याय झालेल्या माणसाला त्याच्यावर अन्याय होतो किंवा जे प्रामाणिक माणसाचं नुकसान होतं, तशा खूपशा गोष्टी समाजाला विचार करायला लावणाऱ्या कथा आहे ही आणि ही खूप इंटरेस्टिंग कथा येणार आहे. नमस्कार, मी milind gavali म्हणजेच हर्षवर्धन जहागीरदार. vachan dile tu mala साडेनऊ वाजता सोमवार ते शुक्रवार स्टार प्रवाहावर ही मालिका येते, तुम्ही बघा. Tellychakkarवर मी तुमचे आभार मानतो.